राज ठाकरेंनी शिवाजी पार्कात आयोजित केलेल्या दीपोत्सवाचं उद्घाटन उद्धव ठाकरेंच्या हस्ते झालं आणि या शुभ मुहूर्तावर हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. म्हणजे अजूनही दोघांनीही युतीची अधिकृत घोषणा जरी केली नसली, एक मात्र या निमित्तानं ठरलंय आणि ते म्हणजे ठाण्यामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र महापालिका निवडणुका लढवणार आहेत. आता या निवडणुकीत ठाकरे ठिकऱ्या उडवतील असा निर्धार राऊतांनी केलाय आणि त्यावरून आता फटाके फुटायला देखील सुरुवात झाली आहे.
मुंबई महानगरपालिकेचं माहिती नाही, पण ठाणे महानगरपालिकेची निवडणूक शिवसेना आणि मनसे एकत्र लढणार आहेत. दिवाळीच्या मुहूर्तावर राऊतांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. ठाण्यामध्ये ठाकरे ठिकऱ्या उडवतील असा इशारा राऊतांनी दिलाय.
आम्ही आणि मनसे ठाण्यामध्ये लढणार आणि सत्तेवर येणार. आमचाही नारा 75 पार आहे. बोला,
राष्ट्रवादी सोबत असणार काय महाविकास आघाडी?
आमचाही नारा 75 पार.
ते म्हणतात 70 पार, भाजप
आमचा 75,
5 जास्त जागा आहेत का?
आमचा 75. अहो, दोन ठाकरे आहेत ना, दोन ठाकरे सप्पे भारी.
नाही पण सोबत राष्ट्रवादी.
राऊत म्हणतायत अबकी बार ठाण्यात 75 पार. त्यावर भाजपनंही स्वतःचा आकडा लावलाय. भाजप म्हणताय 75 काय 35 सुद्धा येणार नाहीत.
तुम्हाला आठवत असेल, गेल्या महापालिका निवडणुकीमध्ये आपकी बार 150 पार, आम्ही 150 जागा लढणार अशी घोषणा आदित्यजी ठाकरे तुम्ही केली होती. तुम्हाला 84 जागा मिळाल्या, निम्म यश मिळालं. आज संजय राऊत यांनी 75 जागांची घोषणा केलेली आहे, त्यांना 35 जागा देखील मिळणार नाही. हे काठावर देखील पास होणार नाहीत. ढकलपास आमच्याकडे पद्धत होती, मी शाळेमध्ये असताना ढकलपास केलं जायचं, तशा पद्धतीचं मतदार यांना ढकलपास देखील करणार नाही. ठाण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, उबाठा गटाच्या ठिकऱ्या उडल्याशिवाय राहणार नाहीत.
नाही, त्यांची भूमिका जी आहे किंवा त्यांचं जे मांडलं जातं ते जे जाहीर करतात त्याच्या नेमकं उलटं होत असतं आणि त्याच्यामुळे आतापर्यंत अनेक बाबतीत त्यांनी जे जाहीर केलं ते त्याच्या उलटं झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्या नेमकं उलटंच होणार आहे. जनता योग्य ती जागा त्यांना दाखवून देणार आहे.
ठाण्यातल्या महापालिकेबद्दल मनसेनंही आपला आकडा सांगितलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचं आणि मनसेचं एकत्र यायचं ठरलंय. तशी तयारी प्रत्यक्ष फील्डवरही झाली आहे.
शिवसैनिक, महाराष्ट्र सैनिक हे एकत्र तुम्हाला रस्त्यावर दिसतील. युती आघाडी, मी नेहमी सांगतो, युती आघाडीचा निर्णय सन्माननीय राजसाहेबांचा आहे. सन्माननीय राजसाहेब जो आदेश देतील, आम्हाला ज्यांच्या बरोबर जायचंय, शिवसेनेबरोबर जायचंय तर शिवसेनेसोबत जो काही आदेश असेल तो साहेबांचा, परंतु आता या क्षणाला आम्ही एकत्र काम सुरू केलेलं आहे. तर संजय राऊतांनी जो काही 75 के पारचा जो आकडा काढलाय तो शिवसैनिक, महाराष्ट्र सैनिक आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची आमची टीम असे सगळे मिळून आम्ही तो 75चा आकडा क्रॉस करू.
भाजपनं शिंदेंच्या ठाण्यात शिंदेंनाच आव्हान देण्याची जोरदार तयारी केली आहे. त्यासाठी चप्पा चप्पा भाजपा असे फलक शहरभर लावण्यात आले.
तर महायुतीच्या माध्यमातून विशेष म्हणजे सर्व पदाधिकारी जे आहेत ते बैठका सत्र मोठ्या प्रमाणात घेताना आपल्याला दिसून येत आहे. आपण जर पाहिलं शिवसेना, भाजप आणि अजित पवार गटामध्ये कुठेतरी रस्सीखेच जे आहे ते मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. आणि ज्या पद्धतीने भाजपच्या वतीने जे आहे ते सध्या ठाण्यातील कॅडबरी सिग्नल या ठिकाणी जे आहे तो बॅनरबाजी करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या बॅनरवरती जो मजकूर लिहिण्यात आलेला आहे, ठाण्याचा विकास चप्पा चप्पा सर्वत्र दिसे, फक्त आणि फक्त भाजप भाजप भाजप. ज्या पद्धतीने अनेक म्हणजे महायुतीच्या पक्षाकडनं ज्या पद्धतीने महापौर कोण असावा यासाठी देखील महापौर पदाची चेअर जी आहे ती देखील मध्यंतरी लावण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे महानगरपालिकेचा मागे जो आहे तो फोटो लावण्यात आलेला आहे.
मुंबई पाठोपाठ सगळ्यात उत्सुकतेची महानगरपालिका निवडणूक होणार आहे ती ठाण्याची. ठाणे महापालिकेच्या निवडणुकीला अनेक राजकीय रंग आहेत. 1966 मध्ये शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर पक्षाला 1970च्या दशकात सेनेला पहिल्यांदा सत्ता मिळाली ती ठाण्यात. तेव्हापासनं ठाणे आणि शिवसेना, नंतरच्या काळात दिघे आणि शिवसेना, तर आता शिंदे आणि शिवसेना असं समीकरण आहे. आता भाजप शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादीची महायुती आहे. महायुती असली तरी भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत स्वबळावर लढण्याची खुमखुमी आहे. ठाणे महानगरपालिकेवर आपला झेंडा फडकवायला भाजपनंही जोरदार तयारी केली आहे. त्यासाठी भाजपनं गणेश नाईकांना आक्रमकपणे ठाण्यात उतरवत ताकद दिली आहे. तर दुसरीकडे ठाकरेंची शिवसेना, मनसे आणि पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढणार आहेत.
आम्ही जाहीर चॅलेंज करतो, तुमच्यात हिंमत आहे ना तर दोघांनी वेगवेगळं लढून दाखवा. ना या लोकांचं आम्ही पानिपत केलं ना तर महाराष्ट्र सैनिक नाही आम्ही. अहो यांची जी लढाई आहे ना, ही जागा कोणाला जास्त मिळावी याच्यासाठी यांचं हे चालू आहे सगळं.
2017ला झालेल्या ठाणे महानगरपालिका निवडणुकीत 131 पैकी शिवसेनेला 67 जागांवरती विजय मिळवता आला होता. शिवसेनेचा भगवा ठाणे महापालिकेवरती फडकला. राष्ट्रवादीनं 34 जागांसह दुसऱ्या जागेवर बाजी मारली, तर 23 जागांसह भाजप तिसऱ्या स्थानी राहिला होता. मनसेला मात्र खातंही उघडता आलं नव्हतं. ठाणे महानगरपालिकेसाठीची मॅजिक फिगर आहे 66. 2017 नंतर ठाण्यातलंही चित्र बदललंय. 2019 मध्ये गणेश नाईक भाजपमध्ये आले. शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची शकल झाली आहे. जे एकत्र होते ते आता एकमेकांच्या विरोधात आहेत, तर जे विरोधात लढले ते ठाकरे आणि मनसे आता एकत्र आले. ते इथून पुढे निवडणुकीपर्यंत कोण वेगळं होईल हे सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे. ठाण्यातल्या या रंजक चित्रामुळेच झेंडा कुणाचा फडकणार आणि ठिकऱ्या कुणाच्या उडणार याची जबरदस्त उत्सुकता आहे. Rizwan Shaikh, NDTV Marathi, Thane.
आणि आता 7 वाजताच्या या खास रिपोर्ट्समध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. मात्र पुढील बातमीपत्रात आपण गुन्हेगारी विश्वातल्या घडामोडी बघणार आहोत. तत्पूर्वी बघूया आताच्या ठळक बातम्या.